Kavi Pravi show YouTube channel. मित्रांनो, पुणे पांजरापोळ ट्रस्ट एक पुणे नाशिक रोडवरची भव्य गोशाळा आणि त्यातला एक ते दीड वर्षाची वासरं ज्या शेडमध्ये ज्यांची काळजी घेतली जाते अशा शेडमध्ये आपण मुद्दाम आलो आहे. आणि अक्षरशः जेव्हा इथे आमची एंट्री झाली तेव्हा मी तुम्हाला दाखवतो की इतकं माणसाळलेलं पण असतं त्यांच्याकडं की ते आमच्या जवळ आले आणि कुरवाळतो आम्ही त्यांना तेव्हा त्यांना ते हवं हवंसं वाटत असतं. या शेडमध्ये आपण आता खानविलकर साहेबांना अजून थोडंसं बोलतं करूयात, कारण व्यापच एवढा मोठा आहे की तो असा एक दोन व्हिडिओत शक्य नाही आहे. खानविलकर साहेब, आपण आता ह्या वासरांचं शेड तुम्ही मला सांगितलं, साधारण यांचं वयोमान किती आहे?
हो. एक ते दीड वर्षापर्यंत जे आहेत त्यांच्यासाठी आम्ही हे सेपरेट केलेलं आहे.
अच्छा
कारण बा बऱ्याच शेडमध्ये त्यांना खाता येत नाही.
अच्छा, हां,
दुसरी मोठी जनावर त्यांना खाऊन देत नाहीत.
खाऊ देत नाहीत. ओके
त्यामुळे त्यासाठी आम्ही थोडं आत्ताच जस्ट पंधरा दिवस झाले हे शेड चालू केलेलं आहे आम्ही.
ओके ओके
त्यातून सेपरेशन चालू आहे. काय मोठे आहेत ते दुसऱ्या गोट्यात सोडतो, लहान सगळ्या इकडे आणतो.
हां, आत्ता तुम्ही मला गांडूळ खताचं सांगितलं, शेणाबद्दल पण सांगितलं.
हां. हो.
अजून काही असं इथे धूप, अगरबत्ती वगैरे या शेणापासून काही प्रॉडक्ट्स बनतात का?
हो, आपल्या गोशाळेमध्ये आपण एक स्टोअर चालू केलेला आहे.
बर,
त्याच्यामध्ये आपण बाकीच्या इतर गोशाळांमध्ये जे प्रोडक्ट्स तयार होतात ते आपण इथं प्रोडक्ट्स ठेवलेले आहेत विक्रीसाठी.
हां, अच्छा,
तर त्याला पण चांगला रिस्पॉन्स आहे. आता हां हां हो हो आपलं आपलं पांजरपोळचं शॉप आहे.
हां, ते बाहेर एक शॉप जे आहे ते ते तुम्हीच दिलेलं आहे. ओके ओके.
तर ते पण चालू आहे व्यवस्थित.
मी आत्ता येताना पण पाहिलं की इथे एक भव्य असा मला हॉल दिसला, प्रसादालय असं तिथे लिहिलेलं आहे.
हो. हो हो.
का एक्झॅक्टली तो हॉल कशासाठी वापरला जातो?
तो आपण प्रत्येक धर्मासाठी, धार्मिक कार्यक्रमासाठी तो हॉल त्यांना उपलब्ध करून देतो.
अच्छा, त्याचे काही चार्जेस ट्रस्टनी ठरवलेले आहेत?
त्यांचे नाही, तसे काय आपले चार्जेस आपण त्यांना सांगत नाही.
बर,
ते स्वइच्छेने काय ते आपल्या ट्रस्टला द देणगी देतील.
अच्छा, म्हणजे ऐच्छिक ठेवले तुम्ही.
हो, ऐच्छिक ऐच्छिक आहे.
वा
काय आणि आपल्याकडे पॅन्ट्री पण आहे आणि टेबल खुर्च्या आहेत.
वा, बर,
तर त्यांनी त्यांच्या आचारी आणून स्वयंपाक वगैरे केला म्हणजे करू शकतात ते.
अच्छा, बर बर. खूप चांगली सोय आहे ही पण.
हो हो.
म्हणजे मला वाटतं मग गोभक्त कार्यक्रम करायचा छोटासा एखादा तर याला प्रेफरन्स देत असतील.
हो, करू शकतात. हो, फक्त धार्मिक कार्यक्रम असावा.
धार्मिक कार्यक्रम नक्कीच, म्हणजे लग्नासाठी वगैरे नाही देत तुम्ही.
हो. नाही नाही नाही, अजिबात नाही.
जे काही धार्मिक तुम्हाला एखादा यज्ञ वगैरे करायचा असेल तरच.
हां, हो. भजन, कीर्तन, इस आता आमच्या इकडे इस्कॉनचा कार्यक्रम प्रत्येक गुरुवारी होतो.
बरं, त्याच हॉलमध्ये.
सकाळ संध्याकाळ दोन टाईम त्याच हॉलमध्ये.
अच्छा,
म्हणजे धार्मिक कार्यक्रमच टोटली सगळा.
ओके ओके.
आता हा जो आत्ताच ट्रॅक्टर आलेला मी बघतोय, आता हे जे ड्रायव्हर लोक आहेत ते सुद्धा तुमचे अपॉइंटेड लोक आहेत?
हो. हो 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 एम्प्लॉय हो.
म्हणजे तो सुद्धा तुम्ही एम्प्लॉयमेंट क्रिएट केली आहे. वा, क्या बात आहे. म्हणजे त्यांना ती कायमची नोकरी मिळाली आहे, कायमची रोटी मिळाली आहे.
कायमची नोकरी आहे. हो हो.
काय हरकत नाही. दुसरं असं की काही वेळा काय होतं समाजामध्ये, गायी पाळतात लोक, एक चार पाच समजा माझ्याकडेच गायी आहेत, पण त्यांना जेव्हा काही इंजुरी होते, काही अपघात होतो, फ्रॅक्चर होतं, त्यानंतरचा खर्च कधीकधी गरीब कुटुंबाला झेपत नाही.
हं, हं.
मग अशी काही जनावरं आपल्याकडे गोधन आल्यानंतर स्वीकारता का आपण?
हो, स्वीकारतो ना.
आणि त्यांची देखभाल केली जाते?
आपला हो, आपला मुख्य उद्देश काय आहे, जे कत्तलखान्यामध्ये गोधन जातं त्यांना आम्ही सांभाळतो.
हां.
जे गरीब शेतकरी असतात ते त्यांना सांभाळणं होत नाही, ते कसायला न विकता आमच्या.
अच्छा. हां हां.